लोणीकंद पेरणे जिल्हा परिषद गटात पैलवान किरण साकोरे यांचा सहकारी संवाद मेळावा मोठ्या उत्साहात. आगामी पुणे जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लोणीकंद पेरणे जिल्हा परिषद गटामध्ये भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार पैलवान किरण साकोरे यांनी जोरदार तयारी चालवली असून जिल्हा परिषद गटातील श्री क्षेत्र ऐतिहासिक तुळापूर गावामध्ये सहकारी संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी तुळापूर व पंचक्रोशीतील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दर्शवला. या प्रसंगी भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते, पुणे जिल्हा कोर कमिटीचे सदस्य प्रदीप दादा कंद, पुणे जिल्हा कुस्तीगीर संघटनेचे अध्यक्ष संदीप आप्पा भोंडवे, हवेली तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती रवींद्र कंद यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व नियोजन चालू असल्याचे साकोरे यांनी सांगितले. यावेळी प्रदीपदादा कंद व ग्रामस्थ काय म्हणाले नक्की पहा. Bharari News वृत्तसेवा.
संवाद मेळावा तुळापूर पुरता आहे, पण तुळापूरकर एखाद्या माणसावर प्रेम करायला लागले किरण की ते कसे करतात याचं उत्तम उदाहरण आजच्या या सगळ्या संवाद मेळाव्यावरनं आपल्याला इथं पाहायला मिळतं. या संवाद मेळाव्याला उपस्थित असलेले आपल्या सगळ्यांचे सहकारी मित्र, भारतीय जनता पक्षाचे क्रीडा विभागाचे राज्याचे प्रमुख संदीप आप्पा भोंडवे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती विद्यमान संचालक रवींद्र कंद, आपल्या सगळ्यांचे ज्येष्ठ मार्गदर्शक सन्माननीय जयवंतराव शिवले पाटील सरपंच माजी, माऊली शिवले माजी सरपंच, शिवाजीराव इथं शिवाजीराव हे, अमोल हे पेरण्याचे सरपंच, दशरथराव आहेत इथं, आबा इथं, सुनील आहे इथं, कांताराम आहे. आता तर खरं तर सगळ्यांचे तुळापूरचे सरपंच ताई इथं आहेत. सर्वच तुम्ही सन्माननीय व्यासपीठ म्हणतो आणि परवानगी द्या, कारण मला आता नावं घ्यायला सांगितली ना तर मग रुपेशचं नाव घेईल, मी सगळ्यांचीच नावं घेऊ शकतो, बापू घेऊ शकतो का नाही मला सांग. त्याच्यात पंधरा वीस मिनिटं जातील, दहा वाजायला फक्त वीस मिनिटं बाकी आहे आणि आभार तरी कमीत कमी उमेदवाराला मानायला लागतील, कारण उमेदवाराला बोलायची इच्छा असली तरी मला वाटत नाही माझं भाषण मला इतक्या लवकर संपता येईल की उमेदवाराला काय बोलता येईल, पण आभार तरी मानायची संधी आपण त्यांना देण्याची आवश्यकता आहे. उपस्थित बंधू भगिनी आणि माझ्या सर्व सहकारी मित्रांनो, खरं तर जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीला आपण पाच तारखेला सामोरं जातोय. सकाळी सात वाजल्यापासून तर साडेपाच वाजेपर्यंत मतदान चालणार आहे. खऱ्या अर्थाने आजपर्यंतच्या माझ्या राजकीय आणि सामाजिक वाटचालीमध्ये तुळापूरकरांनी जे योगदान आजपर्यंत
ऐक ना, माईक घे ना हातात, माईक घे ना हातात पटकन.
त्या ठिकाणी निभावलेलं आहे ते खऱ्या अर्थाने मी त्यांच्या ऋणातनं, त्यांच्या प्रेमातनं आयुष्यात कधीच मोकळा होऊ शकत नाही.
मला टेलिवाईज करायचं मला.
कुठलीही निवडणूक असू द्या, कुठलंही काम असू द्या, कधीही करण्याची वेळ येऊ द्या, तुळापूरकरांनी कायम आमच्यासारख्या कार्यकर्त्याचा मान सन्मान दिला, त्यांचा वाढवला. अशा पद्धतीचं काम तुळापूरकरांनी आजपर्यंत केलेलं आहे. अनेक विकासाची कामं आपण केली, पण तुळापूरकरांचं वैशिष्ट्य संदीप अप्पा असे, माणूस माणसात ठेवायचं सगळ्यात चांगलं काम कोण करत असेल आपल्या परिसरामध्ये तर ते तुळापूरकर करतात. त्याचा अनुभव मी घेतलेला आहे. अनेक विषयावर मतभेद असतात, अनेक विषयावर आपण वेगवेगळी मतं असू शकतात, पण चांगल्या कामासाठी एकत्र कसं यायचं, गावच्या विकासासाठी एकत्र कसं यायचं, गावाच्या सर्वांगीण विकासाला गती कर द्यायची असेल तर आपण कुठली भूमिका घेतली पाहिजे, ही सगळी भूमिका तुळापूरकर नेहमी घेतात आणि याचा आनंद आणि समाधान आमच्यासारख्या कार्यकर्त्याला निश्चितपणाने आहे. आज आपण निवडणुकीला सामोरं जातोय. किरण साकोरे सारखा एक तरुण सहकारी आपल्या समोर जिल्हा परिषदेचा कमळ ह्या चिन्हावर उभा आहे. या यासाठी मी खरं तर आम्ही प्रचार करायला इथं उपस्थित राहिलेलो आहे. आज किरणच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी पाचशे वर्षाचं स्वप्न पाहिलं होतं, ते पाचशे वर्षाचं स्वप्न पूर्ण झालं आणि अयोध्येत श्रीरामाचं मंदिर झालं आणि किरणनी चार ट्रेन भरून आपल्या परिसरातली लोक त्या ठिकाणी श्रीरामाच्या दर्शनाला नेली. याचा आनंद आणि समाधान आमच्यासारख्या कार्यकर्त्याला. मला वाटलं थांबल, गडी काय थांबायला तयार नाही. म्हणलं आता काय करायचंय बाबा तुला? नाही म्हणलं मला आता एकाच वेळेला आदमापूर, कोल्हापूर, तुळजापूर आणि अक्कलकोट, बरोबर ना, चारही ठिकाणी एक दिवस मुक्काम झाला तरी चालेल, पण या परिसरातल्या माझ्या सगळ्या भाविक भक्तांना या चारही ठिकाणचं दर्शन, देवस्थानांचं दर्शन मी क आणि एकशे चाळीस मोठ्या लक्झरी केल्या आणि त्या सगळ्यांना दर्शन करून आणलं. मला वाटलं तरी थांबल बाबा, काय थांबायला तयार नाही. मग परत म्हणलं काय चाललंय तुझं? आपल्या परिसरातल्या लोकांना गुंफाताई नागपूरला जाणं इतकं सोपं नाही, परंतु जवळपास सतरा अठरा बस मोठ्या केल्या आणि दीक्षाभूमीला नागपूरला सगळ्यांना दर्शनाला घेऊन गेला. मला वाटलं थांबल, बावीस बस होत्या, मला वाटलं तरी थांबल, तरी थांबला नाही बाबा.
मग आपल्या परिसरामध्ये वडगाव शिंदेला काही महानुभाव पंथाची आपली सगळी सहकारी बंधू भगिनी राहतात. म्हणलं आता बाबा नेलं तर इथं कुठंतरी ती नेतील. त्या वृंदावनला घेऊन गेला. म्हणजे किरण या मतदारसंघातल्या सर्व बंधू भगिनींच्या वतीने खरं तर आज संवाद मेळावा म्हणून अशा पद्धतीची चांगल्या यात्रेचं आयोजन सगळ्या मतदार बंधू भगिनींसाठी तू केलं, त्याबद्दल मी तुझे अतिशय मनापासून आभार मानतो. एक चांगला उपक्रम आपल्या या परिसरामध्ये या ठिकाणी घडून आणला. आज तुम्ही हे लक्षात घ्या.
त्या सभेमध्ये किरण साकोरे यांना लाभलं प्रतिसाद, काय सांगाल त्याबद्दल?
किरण साकोरे उमेदवार एकच नंबर आहे आणि त्यांनी आमच्या गावाकरता भरपूर काही सहकार्य केलेले आहे. काय घासल्याशिवाय धार नाही त्या तलवारीच्या पात्याला, अरे घासल्याशिवाय धार नाही त्या तलवारीच्या पात्याला. अरे किरण साकोरे सदगत आपल्या गोरगरीब जनतेला लक्षात ठेवा माझ्या प्रिय आणि मतदार आणि बंधू भगिनींनो, छत्रपती संभाजी महाराज पदस्पर्शाने पावन झालेले तुळापूर आणि तुळापूर गावातल्या पंचक्रोशी शेतकरी बांधवांना माझ्या किरण साकोऱ्यांचा मानाचा मुजरा. लक्षात ठेवा माझ्या प्रिय मतदार आणि बंधू भगिनींनो, अरे सून म्हणते सासूला, अरे सून म्हणते सासूला आत्या अहो पाणी नाही नळाला, अरे सून म्हणते सासूला आत्या अहो पाणी नाही नळाला, अगं दे मत कमळाला येईन पाणी नळाला. लक्षात ठेवा माझ्या प्रिय आणि मतदार बंधू भगिनींनो, काय करू बाई, काय करू बाई जीवाची होते ग लवलाई, काय करू बाई जीवाची होते ग लवलाई, अगं चल ग तारा हिराबाई मतदान करू कमळा लाग बाई. लक्षात ठेवा माझ्या प्रिय आणि मतदार आणि बंधू भगिनींनो, अरे सांडलं ते रक्त, अरे सांडलं ते रक्त त्या रायबाचच होत, अरे सांडलं ते रक्त त्या रायबाचच होत. अरे या कमळासाठी ह्या तुळापूर गावच्या पंचवीस शेतकरी बांधवांचं ह्या किरण साकुऱ्यामुळे रक्ताचं पाणी पाणी होत. लक्षात ठेवा माझ्या प्रिय मतदार आणि बंधू भगिनींनो, काय करू बाई, काय करू बाई जीवाची होती ग लवलाई, काय करू बाई जीवाची होती ग लवलाई, अगं चल ग तारा हिराबाई मतदान करू त्या कमळा लाग बाई. लक्षात ठेवा माझ्या पंचक्रोशी शेतकरी बांधवांनी, पंचक्रोशी शेतकरी बांधवांनी तुळापूर गावच्या पंचक्रोशी शेतकरी बांधवांना माझ्या किरण साकोऱ्यांचा मानाचा मुजरा. लक्षात ठेवा. अरे खिंडीत मावळा दिवस, अरे खिंडीत मावळा दिवस तिथं नाही कसला थारावारा, अरे खिंडीत मावळा दिवस तिथं नाही कसला थारावारा, अरे किरण साकोऱ्याला फोन करा तिथं मिळेन आपल्याला सगळ्यांनाच वारा. लक्षात ठेवा माझ्या प्रिय आणि मतदार आणि बंधू भगिनी, अरे पायातलं जोडवं, अरे पायातलं जोडवं ते गार गार फिरलं, अरे पायातलं जोडवं ते गार गार फिरलं, अरे ह्या किरण साकुऱ्यामुळं माझ्या गोरगरीब जनतेने आज घरदार सोडलं.
लक्षात ठेवा माझ्या प्रिय मतदार आणि बंधू भगिनींनो, अरे तव्यात मिरची, अरे ती तव्यात मिरची ताड ताड करती, अरे ती तव्यात मिरची ताड ताड करती. अरे ह्या किरण साकुऱ्यामुळं माझ्या गोरगरीब जनतेच्या रक्ताची तळमळ तळमळ होती.
परिचय द्या.
मी मी तुळापूर गावचं श्री जयवंत साधू शिवले, तुळापूर गावचे आदर्श सरपंच म्हणून या गावामध्ये काम केलं आहे. माझ्या मी ज्यावेळेला सरपंच असताना दोन हजार एक ते दोन हजार पाच या काळात मला झेडपीचे सदस्य लोणीकंद पेरणे या प्रभागचे प्रदीपदादा कंद यांची आई होती. त्याच्यानंतर मग प्रदीपदादा बी आले. तर यांच्या माध्यमातून मी अनेक कामं घेऊन तुळापूर गावच्या विकासात कशी भर पडेल या दृष्टीने मी खूप कामं करण्याचा प्रयत्न केला. त्यांनी मला खूप प्रतिसाद दिला. मला विरोधक आमदार शिवसेनेचे गजानन बाबर होते, त्यांनी सुद्धा मला कधीच कामाच्या बद्दल धिक्कार दिलेला नाही. त्यांनी बी माझी कामं भरपूर केली. त्याचप्रमाणे खासदारांनी हे काम उत्कृष्ट दिले. म्हणजे सर्वच म्हणजे ग्रामपंचायतपासून तर खासदारापर्यंत मला सगळ्यांनी सहकार्य करून आमच्या गावाच्या विकासामध्ये जो एवढा मोठा भर पडला त्याला फक्त एकच मेक कारण तुळापूर गाव तीर्थ. त्यामुळे त्या कुटुंबावर आमचं कायमस्वरूपी जे काही प्रेम आहे ते कधीच कमी होणार बी नाही आणि होऊ शकत बी नाही. आणि किरण साकोरे हे म्हणजे फुलगाव आणि बाहुडीपेक्षा आम्ही एक मतांनी तरी जास्त मतांनी निवडून आणण्याचा आमचा आटाश आहे आणि तो आमचा सह व्हावा ही आमची इच्छा आहे.
म्हणजे आमचं दोन पिढ्याचं नातेगोत्याचं मोळ आहे आणि त्यामुळं किरण साकोरेला आम्ही सोडू शकत नाही. किरण साकोरेला शंभर टक्के आम्ही निवडून आणणार सगळीच. हा गाव तुझ्या पाठीमागे उभं राहणार आहे, त्याची काय काळजी करायचं काम नाही अजिबात. आम्ही ग्वाही देतो त्याच्यावर. आणि मग अशी दादाने सांगितलेले आहे ना, आतापर्यंत मला तुळापूरकरांनी खूप मोठं सहकार्य केलेलं आहे काय, आणि इथून पुढे बी कायमस्वरूपी राहणार, कारण कारण आमचे नेतेच आहेत ते ना, प्रदीप दादा आमचे नेतेच आहेत आणि नेते असल्यामुळं आम्ही मला म्हणायचे की त्यांना सोडून जाऊ शकत नाही कुठंच नाही. नातं आहे आमचं सगळं, आमची सासरवाडीची लोणीकंद आणि त्यामुळं मग आम्हाला कुठं जाता येणार आहे, कुठं जाणार नाही. आणि ती उमेदवारी जी आहे ना मोनिका, ती आमची भाची आहे. उमेदवारी मोनिका जी आहे ना ती आमची भाची आहे, खुले गुल्यांची आहे ती, आमच्या बहिणीची द्वाडी आहे ती. आता घरी चार बार येऊन गेलेली आहे ती काय, मग त्याच्याबद्दल प्रश्नच नाही काय. आणि इकडं जो किरण जो आहे, या किरणची बहीण दिलेली आमच्या भाच्याला पुढं बावडीमध्ये तांब्यांना दिलेली, तो भाचा आहे आमचा. मग आम्ही कुठं जाणार तेव्हा? हा, त्यामुळे किरणच्या बाबतीत काळजी करायचं काय काम नाही, शंभर टक्के.
सगळेच नातेसंबंधित.
जिल्हा परिषद निवडणुकी रणधुमाळी सुरू झाली आहे. अजून तर तुम्ही फॉर्म भरलेला नाही, पण प्रत्येक गावामध्ये आज प्रतिसाद बघता आज गर्दीचा उच्चांक होतोय. काय सांगाल, तुळापूरकरांचा आज कसा प्रतिसाद लाभला?
अतिशय अ, उत्साहाच्या वातावरणामध्ये आम्ही संवाद मेळाव्याचं मेळाव्याचा काल निरोप दिला आणि निरोप दिल्यानंतर इथले सर्व तरुण सहकारी असन, इथले गावातील पदाधिकारी असतील, या सर्वांनी निर्णय घेतला की आपल्याला संवाद मेळावा करायचा आणि अतिशय उत्साहात करायचा. सर्वांना मेसेज पाठवले. सर्वजण या ठिकाणी आज अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये मेळाव्यासाठी उपस्थित राहिले. त्याबद्दल प्रथमतः तुळापूर ग्रामस्थांचे मनापासून आभार व्यक्त करतो.
गणामधून तुमच्या जोडीला कोणी याची आज उत्सुकता होती, तर आज स्वतः प्रदीप दादा कंदे यांनी मोनिका श्रीकांत कंदे यांची उमेदवारी जाहीर केली. काय सांगाल त्याबद्दल?
खऱ्या अर्थानं प्रणिता कंद असतील, संदीपबाप्पा भोंडवे असतील, त्याचप्रमाणे रोहिदास शेठ उंदरे असतील, त्याचप्रमाणे रवींद्र कंद असतील, या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना त्यांनी सुरुवातीच्या काळामध्ये माझी जिल्हा परिषदेची उमेदवारी डिक्लेअर केली आणि आम्ही प्रतीक्षा करत होतो की पंचायत समितीची उमेदवारी कधी डिक्लेअर होईल. आज आज उद्या उद्या, आता आज आजचा शेवटचा दिवस आहे. उद्या एकवीस तारखेला फॉर्म भरायची तारीख संपणार आहे आणि आज खऱ्या अर्थानं दादांनी उमेदवारी डिक्लेअर केली. त्याचप्रमाणे लोणीकंद गावचे अ, विद्यमान सरपंच आदरणीय मोनिकाताई कंद यांची आज उमेदवारी डिक्लेअर केली आणि त्याचप्रमाणे उद्या सकाळपर्यंत पेरणे गावातील उमेदवारी डिक्लेअर करतील का अशी आशा व्यक्त करतो आणि त्याचप्रमाणे तेही त्या तोडीचा उमेदवार राहील असं मला वाटतं.